पांडुरंग कावळे, पैलवान पांडुरंग कावळे.
धन्यवाद डोके साहेब आणि त्यांचा मित्र परिवार यांचा मी मनापासून आभार आहे.
राहुल भांडवलकर पैलवांना जाहीर केलाय. जो कोणी जिल्ह्याचा महाराष्ट्र केसरी होईल त्याला सॉरी आला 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 जिल्ह्यातून गादीवरून आणि मातीवरून जो फायनल येईल त्यांची हितच कुस्ती लावली जाईल आणि तो जिंकेल त्याला चांदीची गदा दिली जाईल.
जिल्ह्याचा खतरों का खिलाडी हनुमंतपुरी आणि पवन करपुरे
आणि प्रवीण देवकर दाजी जरा आत या हो, या जरा या या दोघं बी या. त्यांचा अकरा हजार आहेत. कुणाला लिहून ठेवायचं त्यांनी लिहून ठेवा. प्रत्येक वर्षीसाठी जाहीर केलेत बक्षीस. इथून पुढे म्हणजे या वर्षी लागू नियम तो, या वर्षीचाच नियम चालू आहे. आता खेळणार नाही ते, आता इथून पुढे म्हणजे अधिवेशन झाल्यानंतर हे चालू होईल. जरा टाळ्या करा दोघांसाठी. अशी दानशूर माणसं मिळत गेली की निश्चित कुस्ती मोठी होणार आहे. आमचं आम्ही आपले आभारी आहोत.
याचा
जिल्ह्याच्या कुस्तीगीर संघाचे श्रीराम गोडगे सरांना दहा हजार रुपये जाहीर केले आहेत.
काल दुपारपासून एकाही पैलवानला या मॅटवरती कसलीही इंजुरी झाली नाही.
ज्या गटातला नंबर बसेल त्याला गादीत बसू द्या, मातीत बसू द्या, त्याला दहा हजार रुपये बक्षीस.
दक्षिणमुखी हनुमान राया मारुती राया तिथं सर्वांचं रक्षण करतात. शरण शरण हनुमंता तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या शिवभटा. शूर आणि वीर स्वामी काजी तू सागर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा. गुणफलक चालायला लागला, बुलेट ट्रेन गाडी धावायला लागली आणि एकूण नऊ गुणाची कमाई ब्ल्यू कॉस्ट्यूम परिधान केलेला हनुमंतपुरी या पैलवानने केलेला आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी आणि बजरंग बलीचा जयघोष एकदा देऊया. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. मोठ्याने जयघोष द्या. प्रसंगाला तर भावाला विसरा, बहिणीला विसरा, गावाला विसरा, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजाला कदापि विसरायचं नाही. छत्रपती संभाजी महाराज की. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम प्रतापी महापराक्रमी एक शंभू राजा था. अशी छत्रपती संभाजी महाराज यांचा हा महाराष्ट्र.
काकासाहेब काकासाहेब शिंदे युवा नेते यांच्याकडून हनुमंतपुरीला पाचशे रुपयाचे बक्षीस देण्यात आलंय.
आणि कुस्ती संपलेली आहे. हनुमंतपुरी दिमाका जिल्ह्याचं नेतृत्व करणारा अभिनंदन. टाळ्या वाजवा सर्वांनी.
भविष्य आहे उद्याचं. जरा टाळ्या करा की टाळ्या. हात जोडले पहिलवाना ना. पदकांचा डोंगर रचलाय डोंगर या जिल्ह्याला. मागही कधी झालं नाही, पुढं कधी होईल असं वाटत नाही. एवढी पदकं मिळवणं एवढं.